Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी. श्री बृहन्मठ होटगी संस्था संचलित एस व्ही सी एस कनिष्ठ महाविद्यालय, चौऱ्याऐंशी, भवानीपेठ, सोलापूर येथे श्री वीरतपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजींच्या अडुसष्टाव्या पुण्यतिथीनिमित्त व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला वालचंद कॉलेजचे मराठी विषयाचे प्राध्यापक चेतन तुपकर यांनी मार्गदर्शन केलं. सुरुवातीला श्री वीरतपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजीच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. इयत्ता बारावीच्या परीक्षेला सामोरं जात असताना कोणकोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, तसेच जीवनात यशस्वी होण्यासाठी गुरुचे महत्त्व, अभिव्यक्त होणं किती महत्त्वाचं आहे, प्रश्नपत्रिका सोडवताना कोणती काळजी घ्यावी, या सर्व गोष्टींची माहिती प्राध्यापक श्री चेतन तुपेकर प्राध्यापक श्री चेतन तुपकर सरांनी सांगितलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्री राम ढाले सर उपस्थित होते. त्यांनी अध्यक्ष भाषणातून विद्यार्थ्यांनी जीवनात यशस्वी होण्यासाठी कष्ट करणं महत्त्वाचं आहे, अभ्यासाशिवाय विद्यार्थ्यांची प्रगती होऊ शकत नाही आणि योग्य पद्धतीने नियोजन करून अभ्यास केल्यास नक्कीच यश प्राप्त होतं असं सांगितलं. यावेळी उपप्राचार्य श्री रामेश्वर झाडे सर यांनी मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमास पर्यवेक्षक सिद्धरामप्पा उपासे सर, प्राध्यापक, प्राध्यापिका व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री कल्लप्पा उस्तुर्गे यांनी केलं, तर आभार सौ रेणुका अक्कलकोटे यांनी केले.